अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर गणेश मूर्तींचे रंगकाम अंतिम टप्प्यात आले असून शहरासह ग्रामीण भागातही मूर्तिकार रंगकामात दिवसरात्र मग्न असलेले पाहावयास मिळत आहेत. मोहोपाडा येथील मूर्तिकार मनोहर धोत्रे यांनी सालाबादप्रमाणे बुकिंगच्या 300 व इतर 15 आकर्षक गणेश मूर्ती साकारल्या आहेत. या श्री गणेश मूर्तींचे काम श्रावण महिना संपण्यापूर्वीच पूर्ण करण्याची प्रथा आहे. मूर्तिकार, रंगकाम करणारे कारागीर गणेश मूर्तीवर शेवटचा हात फिरवत असून मूर्ती विक्रेत्यांनी ठिकठिकाणी गणेश मूर्ती विक्रीला ठेवून विक्रेते गिराहिकांची प्रतीक्षा करत असल्याचं चित्र सर्वत्र दिसत आहे. गणेश मूर्तीला रंग देण्याच्या कामाला गती मिळाली असून यावर्षी तालुक्यातील गणेश मंडळांनी गणेश सोहळा साजरा करण्यासाठी 15 दिवस अगोदरच गणेश मूर्तीची मागणी केली आहे. यामुळे प्रत्येक कारागिरांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. गणेश मूर्तीवर अखेरचा हात फिरत असतानाच मूर्तीचा जीव असणारे डोळे, किरीट, त्रिशूल, गंडक आदींचे रंगकाम अंतिम टप्प्यात आले आहे. यामध्ये मूर्ती आकर्षक व रेखीव दिसण्यासाठी डोक्याच्या किरीटास सोनेरी, सिंहासनास फिकट गुलाबी, पाठीमागील आसनास लाल, हिरवा, पिवळा, केशरी आदी रंगांनी गणेश मूर्तीचा पुरवठा केला जात असून मोहोपाडा येथील गणेश मूर्ती साकारण्यासाठी मनोहर धोत्रे यांना त्यांची पत्नी व मुलगी मदत करताना दिसत आहे. धोत्रे कुटुंबाने आकर्षक गणेश मूर्ती साकारल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांचा या डिझाईनच्या गणेश मूर्ती खरेदी करण्याकडे कल आहे. घरगुती पूजेच्या मूर्तींना खूप मागणी वाढली आहे. यामुळे सध्या शहराप्रमाणेच ग्रामीण भागात देखील गणेशोत्सवाची चाहूल लागल्याने गणेश मूर्ती रंगवण्याच्या व विक्री करण्याच्या कामाला वेग आला आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.